का टीनेजला असं समस्या समस्या भेडसावणारा काळ किंवा टीनेज म्हणजे प्रॉब्लेम असं असं का म्हटलं जातंय?
मला असं वाटतंय की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की टीनेज हा Teenage problem किंवा काहीतरी झालं की आपण असं म्हणतो की हा टीनेज आहे ना, हा मग हे प्रॉब्लेम असणारच आहे.
हम्म हम्म हम्म
सो खरं तर प्रॉब्लेम हा शब्द आपण खूप कॅज्युअली किंवा सहजपणे वापरतो. खरं तर तो शब्द योग्य नाही आहे.
वापरतो.
ती एक फेज आहे, एक अवस्था आहे असं त्याला आपण म्हणूया की टीनेज ही जशी लहानपणी ही एक अवस्था आहे, म्हातारपणी ही एक अशी अवस्था आहे, तशी टीनेज ही त्याला एक आपण एक एक वयाचा तो टप्पा आहे. तर इंग्रजीमध्ये थर्टीन फोर्टीन फिफ्टीन म्हणून त्याला एक टीनेज नाव दिले, पण साधारणतः दहा अकरा वयापासून सुरू होणारी आणि अठरा एकोणीस वीस वर्षापर्यंत चालणारी अशी एक ती अवस्था आहे.
हम्म
याच्यामध्ये दोन प्रकारे आपण या अवस्थांकडे बघूया. एक म्हणजे या वयामध्ये एक शारीरिक वाढ होत असते, म्हणजे त्याच्या आधीचा काळ जर आपण बघितला तर ज्याला आपण बालपण असं म्हणतो, की साधारणतः तीन वयापासून ते नऊ दहा वयापर्यंतचा हा काळ आहे.
बरोबर. अगदी.
आणि त्याच्यानंतर असं आपण म्हणतो की आता मुलं मोठी व्हायला लागली, ज्याला मराठीमध्ये युवा अवस्था आणि बाल्यावस्था ह्याच्यामधली ती ती ज्याला आपण एक अडोलसन्स किंवा असं जे आपण त्याला म्हणतो, आणि प्री अडोलसन्स आणि अडोलसन्स इंग्रजीमध्ये आपण ज्याला म्हणतो, तशी तशी ती अवस्था आहे.
हम्म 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 राईट. हम्म
होतं काय मग आता मी म्हटलं तसं की दोन प्रकारचे प्रामुख्याने बदल या अवस्थेमध्ये मुलांमध्ये होत असतात. एक शरीर बदलत असतं आणि दुसरं त्यांच्या मनाच्या पातळीवर किंवा मेंदूच्या पातळीवर बदल होत असतात.
अगदी.
हे बदल त्यांचे मोठं होण्यासाठी किंवा मोठेपणासाठी ते होत असतात. म्हणजे आता त्यांचं रूपांतर हळूहळू प्रौढामध्ये होणार असतं आणि हे प्रौढामध्ये रूपांतर व्हायचं असेल आणि प्रौढपणा हा आपला दीर्घकाळ चालणार आहे, साठ सत्तर ऐंशी वयापर्यंत चालणारा तो प्रौढपणा आहे.
हो. हम्म
म्हातारी असलं तरी प्रौढच असतो आपण. तर हे प्रौढपणे आपल्याला जे जे करायचं आहे, आपल्याला शारीरिक कष्ट करायचे असतात, आपल्याला बौद्धिक कामं करायची असतात, तर माणूस म्हणून आपण ज्या ज्या गोष्टी करतो त्याच्यासाठी शरीर तयार होणं, आपला मेंदू तयार होणं, आपलं मन तयार होणं, या दृष्टीने या काळामध्ये सगळं चाललं.
हम्म राईट.
आणि त्यामुळे हे बदल एक वेगाने घडत असतात या काळात. अर्थात अगदी अठरा वीस वर्षापर्यंत हे खूप बदल घडत असतात, पण ते टीनेजमध्ये आपल्या प्रामुख्याने का जाणवतात?
हम्म
ह्याचं एक कारण असं आहे की इथे मुलं आता हळूहळू स्वतंत्र व्हायला लागलेली असतात, आई वडिलांपासून स्वतंत्र व्हायला लागलेली असतात.
बरोबर. हम्म हम्म
ह्याच्या आधीचा टप्पा जर आपण बघितला तर तिथे त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी आईवडिलांची गरज असते, अवलंबून असतात.
अवलंबूनही असतात मुलं.
अगदी जेवणाखाणापासून ते भीती वाटली तरी जाऊन बिलगायचं असतं, आनंद झाला तरी बिलगायचं असतं.
हो. हम्म. अगदी अगदी.
आता इथून हळूहळू त्यांची अवस्था ही ह्या शारीरिक बदलांची अवस्था आहे की मी आता मोठं व्हायला लागलो, इकडे व्हायला लागलेली असते.
हम्म.
आता ही जेव्हा अवस्था यायला लागली असते तेव्हा त्यांचं वर्तन बदलतं, साहजिकपणे ते आपल्याला दिसतं. मग ते एकटे राहायला लागलेले असतात किंवा आपलं सांगितलेलं त्यांना त्याच्यावर आर्ग्यू करतात, प्रश्न विचारतात.
हम्म. राईट. हम्म.
आतापर्यंत हे मुलाने असं केलेलं नसतं ना, मत मांडायला लागतात.
हम्म. मतं मांडायला लागतात स्वतःची.
आतापर्यंत ते सांगितलेलं ऐकेल असं वाटत असतं आपल्याला.
हम्म.
आणि आता आणि हे अनेकदा आपल्या नकळत म्हणजे नकळत व्हायला लागतं, याचं कारण आपलं पुरेसं लक्ष नसतं त्यांच्याकडे, किंवा ते कधी मोठं, आपण असं म्हणतो ना, कधी मोठे झाले कळलंच नाही.
<chuckles> कळलंच नाही.
हा, तर हे जे काही आहे ना, तर हा खरं तर तो टीनेजचा भाग आहे.
अगदी अगदी. हम्म हम्म.
आणि त्याला प्रश्न का म्हणतो, हे बघ, आपण एखाद्या गोष्टीला प्रश्न म्हणतो ह्याचं कारण आपल्याला त्याचं उत्तर सापडत नसतं.
Very true.
Problem म्हणून आपण त्याला प्रॉब्लेम म्हणतो का, कारण मला त्याचं उत्तर सापडत नाही, मला ते काय करायचं ते सापडत नाही.
हम्म. हम्म.
अदरवाईज आपण त्याला प्रॉब्लेम नसतं म्हटलं.
हा.
तर आपण त्याला प्रश्न का म्हणतो, कारण आपल्याला त्याचं उत्तर माहिती नसतं.
राईट.
आपल्याला त्या ती जी काही परिस्थिती आहे त्याला काय केलं तर त्या परिस्थितीमधनं आपल्याला बाहेर पडता येईल ह्याचं आपल्याला माहिती नसल्यामुळे आपल्याला तो प्रश्न म्हणून तो समोर यायला लागतो.
हम्म. हम्म.
तर आपण दोन प्रकारे याचा विचार करता येतो. एक म्हणजे हे वय काय आहे हे समजून घेणं, आणि मग दुसरं की आपलं मूल म्हणजे एक जनरल लेवलला की या वयामध्ये काय घडतं हे माहिती असणं, आणि दुसरं मूल की आपलं मूल त्या म्हणजे दुसरा मुद्दा की आपलं मूल त्या वयातनं आता कसं चाललेलं आहे हे समजून घेणं.
हम्म. हम्म. राईट.
ह्या जर दोन्ही गोष्टी बघितल्या तर मग आपण त्याला प्रश्नाकडून त्या अवस्थेकडे किंवा त्या फेजकडे असे आपण त्याला, आणि हे जर आपण समजून घेतलं की ही अवस्था आहे तर होतं असं की पहिली प्रश्न म्हणून निर्माण होणारी आपली जी एन्झायटी असते तीच कमी व्हायला लागते की हा ह्या प्रश्न नाहीये, हा प्रॉब्लेम नाहीये, ही एक अवस्था आहे.
हम्म. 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 राईट. हम्म. ही एक अवस्था आहे.
आणि ह्या अवस्थेतनं मूल, जसे तुम्ही आम्ही गेलो, आपण सगळे या अवस्थेतनं गेलो, आपल्या वडिलांना कदाचित एवढेच प्रश्न पडले असतील किंवा आईला मे बी आजच्या परिस्थितीमुळे ते कदाचित अजून मोठे झालेले असतील किंवा त्याच्या प्रश्नाचं स्वरूप बदललं असेल, पण कधीतरी आपल्याला आईने सांगितलेलं पटलेलं नाहीच आहे, आपल्याला वडिलांनी सांगितलेलं पटलेलं नाहीच आहे, किंवा आपणही काही प्रमाणात बंडखोरी केलेलीच आहे, ऐकणार नाही, नाही ऐकणार तुमचं असं झालेलंच असेल, मे बी त्याचं प्रमाण कमी जास्त असेल किंवा
हम्म. होय. थोडेसे जास्त झालेत. राईट. हम्म हम्म. हो. अगदी. हम्म.
खरंय.
सो सो ती एक फेज आहे. ही फेज खूप अंगाने महत्वाची आहे.
हम्म.
ही फेज ही तुम्ही लक्षात घ्या की मुलाला आपण आता स्वतंत्र होतोय असं वाटणं, याची जाणीव निर्माण होणं, हीच मुळात केवढी मोठी गोष्ट आहे.
याची जाणीव. हम्म. ऍक्च्युली ऍक्च्युली
किंवा मी माझा माझा मी अभ्यास करू शकतो हे त्यांना वाटणं, माझे माझे मी निर्णय घेऊ शकतो असं त्यांना वाटणं, मग हे म्हणजे हे हे मोठेपणाकडे चाललेत ना ते.
हम्म.
सो आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे ह्या या अवस्थेत, आणि हे समजून घेतलं तर आपण तो सपोर्ट करू शकतो.
क्या बात. म्हणजे या वयातल्या मुलांना खरं तर माझं स्वतःचं एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे याची जाणीव होऊ लागते आणि कदाचित याची जाणीव पालकांना थोडीशी उशिरा होत असावी म्हणून.
हम्म. होऊ लागतं. उशिरा होण्यापेक्षा होतं काय, एकूण आपल्या संस्कृतीमध्ये एक समाज म्हणून आपण जर बघितला ना, हा एक समाज म्हणून झालेली आपली जडणघडण आहे की मुलं कशी असली पाहिजेत तर आपण सांगू ते ऐकणारी असली पाहिजे, हां, किंवा मुलांना काय कळतं,
हम्म. हम्म. जडणघडण आहे, राईट. हो. <laughs>
हां, आम्ही मोठे आहोत, आम्ही अनुभव घेते, आम्हाला कळतं.
खरंय.
ही ही एक आपली नॅचरल विचार करण्याची पद्धत आहे, टेंडन्सी आहे.
एक ती हो हो.
त्याने होतं काय की त्याने आपल्या मुलांकडे बघण्याचा, म्हणजे मुलं पुढे चाललेली असतात, आपण दुसरी गोष्ट अशी असते की आपला दहा वर्षांचा मागचा अनुभव जोपर्यंत ते बाहेर लहान असतं तोपर्यंत त्याचा आपला अनुभव आपला ते आपल्यावर अवलंबून आहे, डिपेंड आहे असाच असतो.
हम्म. हो. अवलंबून आहे. हम्म. खरंय.
त्यामुळे अरे मला न विचारता केलं,
हम्म. आणि अचानक ती डिपेंडन्सी कमी व्हायला लागलेली बघून.
आजपर्यंत असं करत नव्हता बरं का, आता अचानक करायला लागलं.
हम्म. पालकांमध्ये इन्सिक्युरिटी येते का थोडीशी? <chuckles>
हा, इन्सिक्युरिटी म्हणण्यापेक्षा काळजी येते खरं तर, कारण आणि आजच्या काळात ती काळजी जास्त येते कारण बाहेरची परिस्थिती इतक्या वेगाने बदलतीये आणि त्यामुळे, आणि मी समजू शकतो म्हणजे ते साहजिक आहे, स्वाभाविक आहे, साहजिक आहे.
हम्म. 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 खरंय, खरंय. आणि ते स्वाभाविकही आहे.
पण मुलाच्या दृष्टीने मात्र मुद्दा वेगळाच असतो.
अगदी.
त्याला पंख फुटायला लागलेले असतात आणि त्याला उडायचा प्रयत्न करत असतं, पण पालकांना असं वाटतं अरे उडला तर अडचणीत सापडेल बरं का, आणि म्हणून मग ते आणि मग तिथे क्लॅशेस सुरू होतात.
खरंय. हम्म. खरंय.
त्याला वाटायचं आपण बाहेर पडायचंय, मोकळं व्हायचंय, यांना वाटतं की नाही नाही अडचणी येतील किंवा त्याला काय कळतं, म्हणजे अशा अशा ते असं ते ना एक मिक्सचर आहे अनेक गोष्टींचं.
हम्म. खरंय. हम्म.
म्हणजे एका बाजूला काळजी, एका बाजूला जपणूक, एका बाजूला प्रेम, आणि काही वेळेला ते प्रेम सुद्धा ना थोडं अति व्हायला लागतं, म्हणजे हां की पॉझिटिव्हनेसकडे झुकायला लागतं.
हम्म. हो. पॉझिटिव्हनेस कडे झुकायला लागतं हळूहळू ते.
आणि मग आपलं मूल, आणि मग कधीतरी ते काहीतरी वागलं की जे सामाजिकदृष्ट्या अयोग्य आहे, तर अरे माझं मूल आहे आणि ते असं कसं वागलं, गिल्ट यायला लागतो.
हम्म. तो गिल्ट यायला लागतो नकळत.
लोक काय म्हणतील हा गिल्ट यायला लागतो. ते मूल कदाचित त्या फेजमध्ये सहजपणे पास होत असतं, ते <laughs> जातही असतं, पण आपण तो गिल्ट घ्यायला लागतो.
बा राईट राईट राईट. हो.
अशी ती विचित्र परिस्थिती असते. आणि म्हणून मी म्हटलं की म्हणून त्या अवस्थेचा जर आपण अभ्यास केला, ती अवस्था समजून घेतली आणि जर हे आपल्याला आधीच माहिती असेल की आता हळूहळू आपलं मूल आता या अवस्थेत येणार आहे आणि ते या प्रकारे साधारणतः त्याचं वर्तन असेल, अगदी असेच असेल असं नाही, पण साधारणतः ते हे या गोष्टी आता त्याच्यासमोर असणार आहेत आणि ते असं असं करणार आहे, तर कदाचित आपली जास्त चांगली पालक म्हणून मानसिक तयारी होईल आणि आपण अधिक चांगल्या प्रकारे त्या मुलाला सपोर्ट करू शकू.
हम्म. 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 पण साधारणतः.
त्याची ती ती जी अवस्था आहे की जी
क्या बात. ती खरं तर पार पाडायला सुद्धा थोडीशी मदतच होईल.
नाही, रादर ती झाली पाहिजे, कारण मूल कन्फ्यूज आहे, शरीर बदलतंय, मन बदलतंय, मेंदू, खूप चेंजेस होत आहेत एकाच वेळेला, अनेक ठिकाणी चेंजेस होत आहेत आणि त्या चेंजेसना हँडल कसं करायचं हे मला कळत नाहीये आणि समोरनं उलटे रिॲक्शन येत आहेत, मग ते काहीतरी वाटेल ते करतं.
क्या बात. हो हो होय. हम्म. हम्म. माहित नाहीये. हम्म. राईट. खरंय.
सो ह्या प्रकारे हा या प्रकारे आपल्याला ते जायला पाहिजे पुढे.
रिबेल. हम्म. वा वा.